मित्रांनो नमस्कार. आत्तापर्यंत एखादी शासकीय योजना जाहीर झाल्याच्यानंतर सर्वाधिक अपडेट जे काही आले असतील सरकारकडून वेगवेगळे, तर ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आलेले आहेत. निवडणुकीपूर्वी सातत्यानं दररोज नवीन नवीन बातम्या येत होत्या, या योजनेसाठी हे कागद लागणार, ते लागणार, वेळोवेळी त्याचे निकष बदलले जात होते आणि अशातच मग सरकारनं या योजनेच्या भरोश्यावर निवडणुका जिंकल्या आणि निवडणुका जिंकल्याच्या नंतर आता ही योजना पुन्हा सुरू राहणार, बंद होणार, त्यातच 2100 रुपये मिळणार. मात्र आता अशा काही बातम्या येत आहेत की ज्या काही लिडिंग न्यूजपेपरनं त्या प्रसिद्ध केलेल्या आहेत आणि सरकारी सूत्राच्या हवाल्याने ह्या बातम्या समोर येत आहेत की 2100 रुपये तर सोडाच, परंतु आता ते 1500 रुपये आता या महिलांना मिळणार आहेत आणि ज्यांना कुणाला हे 1500 रुपये मिळाले तर ते <clears throat> सक्तीनं किंवा ताकदीनं वसूल सुद्धा केले जाणार, याबाबतच्या बातम्या ह्या वर्तमानपत्रामधून येत आहेत. तर त्याची नेमकी सत्यता काय याची पडताळणी केली असता याबाबत सरकारने ज्यावेळेस ही योजना जाहीर केली तर त्यावेळेस काही निकष ठरवले होते, त्याच्यानंतर पुन्हा ते निकष बदलले आणि मग जवळपास जेवढे काही अर्ज दाखल झाले तर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सगळेच अर्ज हे जवळपास मंजूर केले आणि महिलांच्या खात्याला निवडणुकीपूर्वी धडाधड पैसे दिले. त्याच्यानंतर 7वा, 8वा, 6वा हे जे काही हप्ते यायचे होते तर डिसेंबरच्या शेवटी आणि जानेवारीच्या सुरुवातीला बऱ्याच महिलांच्या खात्याला पैसे जमा झाले. संक्रांतीचं वाण खरेदी करण्यासाठी पुन्हा एक 7वा हप्ता येणार जानेवारीमध्ये, मात्र तो अद्यापही महिलांच्या खात्याला आलेला नाही. बऱ्याच अशा खोट्या बातम्या येत आहेत की 12 जिल्ह्यामध्ये याचं वाटप सुरू झालं, आज सकाळी 7 वाजता पैसे पडले, 12 वाजता पडले, या बँकांना जमा होणार, त्या बँकांना जमा होणार, ह्या सगळ्या दिशाभूल करणाऱ्या बातम्या असतात. याची पडताळणी आपण योग्य त्या चॅनलवरून केली पाहिजे. तर असो, यापूर्वी धुळे जिल्ह्यातील अनेक भागामध्ये अशा या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. गडचिरोली, पिंपरी चिंचवडसह पुणे शहरामध्ये जवळपास 10,000 महिलांचे असे अर्ज बाद झालेले आहेत आणि या भागामध्ये सुद्धा आता या अर्जांची पडताळणी सुरू केलेली आहे आणि या माध्यमातून डिसेंबरचा हप्ता बऱ्याच महिलांना अजूनही आलेला नाही. म्हणजे ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही, त्याच्या आधीच्या 5 हप्ते मिळाले तर त्यांना जानेवारीचा हप्ता येण्याची शक्यता कमी आहे. <clears throat> किंबहुना त्यांच्याकडून जे काही 5 हप्ते म्हणजे 7,500 रुपये त्यांना जे मिळालेले आहेत तर ते सुद्धा त्यांच्याकडून वसूल केले जाऊ शकतात. सरकारने आता याचे बाबतचे या तक्रारीच्या अनुषंगाने टप्प्याटप्प्याने अनेक जिल्ह्यांमध्ये या अर्जांची ती पडताळणी केली जाणार आहे असं सरकारी सूत्राच्या हवाल्यानं सांगण्यात येत आहे. याच्यामध्ये जी काही 2.5 लाखाची उत्पन्न मर्यादा घातलेली आहे, कारण पॅन कार्ड आता जवळपास सगळ्यांकडे कंपल्सरी झालेला आहे आणि त्याच्यावरून सरकारला काही विचारायची गरज नाही की तुमचं उत्पन्न किती किंवा त्याच्यासाठी कुठले प्रतिज्ञापत्र देण्याची गरज नाही, घरामध्ये 4 व्हीलर आहे, अजून काही गोष्टी आहेत. तर अशा या गोष्टींच्या निकषाच्या पडताळणीमध्ये या अर्जांची आता पडताळणी होणार आहे आणि 2100 रुपये हे मिळणार नाही मिळणार, तर याबाबतची जी काही अधिकृत माहिती आहे तर 1 फेब्रुवारीला जो अर्थसंकल्प जाहीर होईल, अर्थसंकल्पामध्ये जर या योजनेसाठी तरतूद असेल आर्थिक, तर ती तरतुदीनुसारच हे पैसे 2100 रुपये होतील. अन्यथा ज्या महिलांची नावं यातून वगळण्यात आलेली आहेत, म्हणजे काही महिला आता PM किसान योजनेचा सुद्धा लाभ घेतात आणि त्यांनी या 1500 रुपयासाठी सुद्धा अर्ज दाखल केलेले आहेत, ते 1500 रुपये सुद्धा त्यांना 9-9 हजार रुपये मिळालेले आहेत. तर असे पैसे हे वसूल केले जातील किंवा PM किसानचे जे काही मिळणारे पुढचे हप्ते आहेत तर त्या हप्त्यामधून ते कपात केले जातील, असं सरकारी सूत्रांच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. तेव्हा सरकारच्या जास्तीच्या ह्या ज्या काही फुकट्या योजना असतात तर या योजनावर विसंबून अवलंबून न राहता सरकारने आमच्या कष्टाला दाम दिले पाहिजे, शेतमालाला योग्य तो भाव दिला पाहिजे, हीच एक माफक अशी मागणी आहे. एकीकडे नोकरशहाला सरकार खैरातीवर खैराती वाटतं, नोकरशहा पोचतो आहे, मात्र जे काही या देशाचे पोशिंदे आहेत तर त्यांची पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष कायम परवड होते आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.